पाचवा पारा त्याच्याकडे लहान झाला आज हे बाळकृष्णच पापते ते विसरलेलं नाही पशा नोंद असेल गजानन असेल नितीन डांगेकर असेल हे सगळे माझ्या संपर्कात असायचे पण आज कदाचित प्रसार प्रचाराच्या निमित्ताने इथे येत असताना अनेक प्रश्न उद्या निर्माण होती उदय सामंतचा गणपतीशी संबंध आहे पहिलं काम या केलं ते म्हणजे भाजंद्र मठाला सुशोभीकरणाला सत्तर लाख रुपये क्रिकेटचं ग्राउंड मुलांना पाहिजे दिवस अजून झालं नाही पण आता ते ग्राउंड करण्याची जबाबदारी माझ्या आणि शाळेची आहे त्याची चिद्धा अजून आवश्यकता ते सहज भक्त झालं त्याच्या मनामध्ये त्यांना अडचणी झाला तर संदेश पालकांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आपल्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि कळकवली कथा नाही घेतला की आज आपल्याला परिवर्तनाची नागरी करायची आहे ते येतानाच एक साधं उदाहरण सांगतो शहरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर नगरपालिकेचा अभाव कसा आहे त्याचं मी आपल्याला सांगतो एक लाईटिंग मध्ये बोर्ड घेण पुढे काय नाही बघितलं स्वागतातला स्वाभ नाही गत फक्त राहिली आहे त्याच्यामुळे याने नगरपालिकेनं कंटोलीचे गत काय करून केले लक्षात घ्या आपल्याला कंटोळीला विकास द्यायचा आहे आणि कंटोलीचे विकास करावा जो आहे तो माननीय राणेसाहेबांचा आणि राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे युतीमध्ये काम करत असताना सतीश सावंत आपल्याला माहिती असलं पाहिजे की शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी यासाठी प्रयत्न करत होतो राणेसाहेबांचं शंभर टक्के ऐकलं पाहिजे हे आम्हाला एकनाथ साहेबांचे देखील आदेश होते परंतु नियतीच्या मनामध्ये युती होणं उल्लेख करेल की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगर विकास खात आहे ते कंट्रोलला एकही रुपया कमी करून देणार नाही हे शेवटी आपल्याला विकासाचा गाडा पुढे देत असताना कंट्रोलिकांना काय अपेक्षित आहे हे आपल्याला करायचं आहे मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ एक, एक निर्णय घेतला ते मुख्यमंत्री होते आणि राजचे परिवहन मंत्री होते आणि मागणी विभागाने सहाशे कोटी रुपये मी परिवहन विभागाला दिले ते परिवहन विभागाला दिले म्हणूनच कंट्रोल व्यक्तीचा एस एस स्टँड कॉम्पिट होऊ शकलं कंट्रोल विक्षा एस एस काँटला संपूर्ण काप्युटी आणि झालं त्याचं मुळे चाल होईल त्या सगळ्या विकासाच्या सुविधा आपल्याला होती विकासाच्या सुविधा निर्माण करायची असते तरी महाराष्ट्र सरकारचे आम्ही सगळे कणकवलीकरांच्या सोबत आहे हाच विश्वास द्यायला या बैठकीच्या निमित्तानं या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे कणकवलीमध्ये संदेश पाचव्यापूर्वी एक महोत्सव घ्यायचे त्या सेलिब्रिटीजला बघायला देखील अशी गर्दी असायची पण आज निदेश तुम्हाला बघायला गर्दी आहे त्याच्यामुळे विजय आपण निश्चित आहे सार्वजनिक केलेला आहे त्याच्यामुळे गणपती असण्याची एक जबाबदारी आहे ती भविष्यामध्ये पारदर्शक झाली पाहिजे यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे की ज्यांनी स्वागताचा बोर्ड लावलाय तो देखील जरा ठीक ठेवता येत नाही अशा लोकांना तुम्ही भविष्यामध्ये जोडून देणार का हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारून हॉटेल होते त्याच्यामध्ये प्रगती नावाचे हॉटेल होते बरोबर आहे संजय आणि अलंकार नावाचं देखील होते आणि अलंकार हॉटेल जे समोरचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांचं होत त्यांच्या माहिती त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजकारण खेळवेळीचं असलं पाहिजे खेळवेळीचं राजकारण करत असं कोण करणार आहे आणि विकास कामं करत विकास कामाला न्याय कोण मिळणार आहे हे <tik> जर आपण

तुम्ही घड्या अजिबात लक्ष देऊ नका तुमचा आहे पण मला माहिती आहे त्याच्यामुळे माझं प्रत्येक लक्ष आहे आणि अजिबात चिंता करू नका आणि माझ्या भारताला पुढच्या चार दिवसात तुम्ही अडचण करणार नाही हे देखील मी लक्षता घेणार आहे पण या सगळ्यामध्ये मला एक विनंती करायची आहे आपण स्वाभिमानी आहोत आणि हा स्वाभिमान आपल्याला माननीय राणे साहेबांनी शिकवलेला आहे साहेबांना अभिप्राय राजकारण करायचं असेल राणे अभिप्राय अभिप्रेत विकास करायचा असेल तर ही कडकवलीची नगरपालिका विकास करणारा लोकांच्या हातामध्ये आपण दिली पाहिजे आणि म्हणून मी काही नावांचा उल्लेख केला मागायची त्यातले काही हयात असतील त्यातले काही हयात असणार देखील नाही जे एस टी एसटी पुढच्या योजनेमध्ये बाळा बाळासाहेबांना बाळा एक की होते बाळाचे माझी सीट रिझर्व्ह ठेवायची काय कोणी गर्दी नाही एवढी पेट्रोलिंगवाल्याने माझी काळजी घेतली आहे त्याच्यामुळे माझी काळजी म्हणजेच काळजी दोन तारखेला मतदान करून पुन्हा आशा या ठिकाणी व्यक्त करतो आपण मोठ्या संख्येने जमला

बसलेला आणि तो इथपर्यंत पोहोचू नये अशी कदाचित त्या लक्झरीवाल्याची भावना असावी खरं खोटं त्या ड्रायव्हरला माहिती म्हणून माझी पाच सात मिनिटं अजून मला याला उशीर झाला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी शहर विकास आघाडीला म्हणजेच विकासाला मतदान करावं हे आव्हान करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र